नमस्कार मित्रांनो, घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपला घरच्या अभ्यासाचा चौदावा दिवस आहे आणि आज आपण काय शिकणार आहोत? अक्षरगट क, म, ल, आ हे चार अक्षरं शिकणार आहोत. यांच्यासोबतच आज आपण कानाची सुद्धा ओळख करून घेणार आहोत. ठीक आहे, मग चला मोबाईल लांब ठेवा, पेन्सिल फोर लाईनची छोटी वही घ्यायची, फोर लाईनची मोठी वही घ्यायची नाही आपल्याला, कारण की खूप लिहायचं असतं, तुमचे हात दुखतील ना, म्हणून छोटी वही घ्या फोर लाईनची. पेन्सिल, इरेजर आणि शार्पनर पॅड एक घेऊन बसायचं आहे. ओके, तर मित्रांनो आज आपण क, म, ल, आ हे चार अक्षर शिकणार आहोत. आपण क पाहिलेलं आहे, क करंगळीचं, क करंगळीचं, म मनगटाचं, म मनगटाचं आणि हे लाटणं, ल लाटण्याचं आणि हे आहे आपला आगगाडी, आ आगगाडी, क, म, ल, आ. आता ह्या तिघांमध्ये तीन विद्यार्थी आहेत. कोणकोणते? क, म, ल हे तीन विद्यार्थी आहेत आणि आ काय आहेत? सर आहेत. कोणते सर आहेत? आ. आता हे आ सरांकडे काय आहे? एक छडी आहे बघा, ही अशी एक छडी आहे, दिसली का तुम्हाला? हे बघा, ही अशी छडी आहे. त्या छडीला मी असं करते, असं अंगठा दाखवते. ही छडी आणि हा अंगठा सारखा आहे बरं का. हा, आता हे ही छडी क जवळ गेली की क कसा आवाज काढतो रे? का, का. आता ही छडी म जवळ गेली, म कसा आवाज काढणार रे? मा, मा, मा. आता ही छडी ल जवळ गेली तर ल कसा आवाज काढणार? ला, ला, ला. आणि ही छडी पुन्हा जर आकड गेली तर आ काय म्हणणार? आ, आ, आ. म्हणजे हा जो स्वर आहे, ही जी उभी दांडी आहे, ही अशी आपण दाखवतो, ह्या उभ्या दांड ह्या उभ्या दांडीचा आवाज काय आहे? आ. ह्या उभ्या दांडीचा आवाज काय आहे? आ. ह्याला आपण काय म्हणतो रे? तुमचे सर काय म्हणतात त्याला? काना. काय म्हणतात? काना. तर ठीक आहे, सगळ्यांच्या लक्षात आला आज आपल्या क, म, ल, आ. आता हा दांडा म्हणजे काना व प्रत्येक विद्यार्थ्याच्या समोर मी नेणार आहे आणि आपण त्याचं वाचन करणार आहोत. ओके, तर मित्रांनो पाच मिनिटात आपण काय करणार आहोत, ह्या सर्व वाचन करणार आहोत आणि एवढं वाचन झालं की आपण घरचा अभ्यास करणार आहोत. आणि हे करत असताना हात मोकळे ठेवा, मी जशी कृती करायला तशी तुम्हाला कृती करायची आहे, कारण की आपल्याला लवकर वाचायला शिकायचं आहे. ठीक आहे, आणि हे अक्षरं सगळे आपली थोडीफार ओळख झालेली आहे आपण सुरुवातीला बारा दिवसात. नाही जरी काही तुमच्या लक्षात नसलं तर आता लक्ष द्या, लक्षात येईल, काही अडचण नाही. ठीक आहे, आता हे काय आहे? का.
खा, गा, घा, चा, छा, जा, झा, त्रा, टा, ठा, डा, ढा, ना, ता, था, दा, धा, ना, पा. फा, बा, भा, मा, या, रा, ला, वा, शा, शा, सा, हा, ळा, क्षा, ज्ञा, श्रा. आता शब्द वाचू. का, म, चा, ल, जा, ळा, मा, रा, सा, रा, द, वा. जिथं उभी रेष दिसली, काना दिसला, तिथं आपल्याला फक्त अंगठा काय करायचं आहे, असं करायचं, कारण की अंगठा हा आपला काना आहे. र, हा, त, ला, ग, ला, ल, हा, न, म, ना, त, आ, वा, ज, भ, रा, रा, व, द, र, वा, ढ, द, बा, व, धा, वा, शा, ळा, आ, ला, वा, ट, बा, उ, श, हा, ना, आ, ता, फा, य, दा, क, म, व, ता, ला, य, क, ध, रा, वा, रा, धा, गा, रा, स, का, या, भा, व, ल, क्षा, त, ज, गा, त, का, र, न, म, ज, ला, दा, दा, ला, आ, प, न, फा, स, भा, त, खा, र, ला, ज, या क मा रा, म ना त अ स ता त, मा रा य चा, आ श्र मा त, हा त पा य, घा स ना र, वा र मा ल क, गा वा त, हा ता त, श्र नाही श्र मा चा, आ पा, घा म वा ह ता त, पा ह ता त, सा व धा न, क क ळ पा चा, ना चा य ला, पा उ स, जा ता त, बा का व र, आ का श, वा प र ता, का मा त. चला मित्रांनो, आपण आता घरचा अभ्यास करू. आता लिहायला सुरू करायचं आहे. आज आपण पहिल्यांदा मुळाक्षरं लिहिणार आहोत. हं? काय अडचण नाही. ठीक आहे, चला लिहू का? हे बघा, हे आहे आ. आला आच म्हणायचं, आईचं आ गाडीचं अजिबात म्हणायचं नाही, कारण की हे काय होतं तसंच आपल्याला सवय लागते. काय आहे हे आ. आपण अक्षराच्या सरावामध्ये दोन वाट्या घेतल्या होत्या बघा. आ, तुम्ही पण लिहायचे माझ्यासोबत. माझ्यापेक्षा सुंदर अक्षर काढा. मी पेन घेतलेला आहे, तुम्ही पेन्सिलनं लिहा सुंदर अक्षरामध्ये. आ आ आ. फोर लाईनचीच वही घ्या, छोटी वही घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त लिहावं लागणार नाही. आ आ. चला लिहा माझ्यासोबत. आ आ आ. तुम्हाला माझ्या एवढं फास्ट लिहिता येणार नाही, पण प्रयत्न करा. पण अक्षर चांगलं येऊ द्या, थोडं कमी लिहा, काय अडचण नाही. आ, पण अक्षर अजिबात घाण काढायचं नाही बघा, काय झालं तरी अक्षर घाण काढायचं नाही. आ, म्हणून मी फोर लाईनची वही घ्या म्हणलं होतं तुम्हाला, कारण की काय होतं, ह्या दोन वाट्या सारख्या येतात ना आपल्या फोर लाईनच्या वहीमध्ये. टू लाईनच्या वहीमध्ये लिहायचं आहे आपल्याला, पण थोड्या दिवसानंतर. हं? आ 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 लिहितायत का? माझ्या एवढं फास्ट लिहू नका, पण माझ्यापेक्षा सुंदर अक्षर काढा. आ वाचत लिहा. जे मुलं वाचत लिहितात ते खूप हुशार होतात. हुशार मुलाचं लक्षण काय की ते प्रत्येक गोष्ट वाचत लिहितात, कारण की आपण वाचन केलं की आपल्या मनाला माहीत होतं की बाबा ओठ काय म्हणत आहेत, मग आपल्या डबल लक्षात राहतं. म्हणून एक चांगली सवय आहे, जे हुशार मुलं असतात ते काय करतात, नेहमी लिहित असताना वाचन करत लिहितात. हळूहळू आपल्याला वाचनाची सवय झाली, थोडं आपण मोठे झालो की मग मोठ्यानं वाचायची गरज नाही. आपण अजून लहान आहेत ना, म्हणून वाचत लिहायचं. ठीक आहे. आ झालं का सर्वांचं? नाही झालं तरी हळूहळू लिहा. आता जेवढं झालं ना तेवढं सोडून द्या. हं? आता आ लिहायचं सोडून द्या. आता माझ्यासोबत दुसरे अक्षर लिहा, वाचत लिहा. हं? आता इथपर्यंत जर झालं असेल तुमचं तर राहू द्या, नंतर व्हिडिओ संपल्यावर लिहा खालचं. ठीक आहे. पण आता माझ्यासोबत लिहा. आपण काय शिकलो दुसरं अक्षर क, आणि त्याला दिला होता उभा काना का. दुसरं अक्षर कोणतं शिकलो होतो? म मा. क का म मा. ल ला. क. आता हे लिहा माझ्यासोबत. का म मा ल ला क, का, म, मा, ल, ला. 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 झालं माझं. आता तुमचं झालेलं नाही आहे मला माहिती. मग मी तो काय करते, मी अजून शब्द वाचते. तुम्ही तोपर्यंत काय करा, हे तुमचं जे राहिलेलं आहे ना ते लिहित बसा आणि हे लिहित लिहित मी नवीन जे शब्द वाचायले ना तिकडं पण थोडं लक्ष द्या, म्हणजे तुमचा पण अभ्यास होतोय, वाचन पण होतंय, हात पण काम करतात आणि शब्द पण लक्षात राहतात. ठीक आहे, चला आता काय करू आपण, मी शब्द वाचते, तुम्ही हे अ आ क का लिहा. तर मुलांनो, हे आता मी आ क का म मा ल ला लिहिलेलं आहे, हे तुम्हाला लिहायचं आहे. तुम्ही हे लिहितायत ना तोपर्यंत मी काय करते, वाचते. फक्त लिहित लिहित काय करायचं, थोडं थोडं टुकूर टुकूर मोबाईलकडे बघायचे. हां, मी वाचते हे. घ ना घ ना व टा य चा, का ग दा चा, ध रा य ला, मा न सा ला, क रा य ला, वा न आ वा जा त का मा ला प डा य ला अ क रा वा क ळा य ला भा गा त दा ख वा य चा म उ शा र गा ला व र धा व ता त ग व ता व र भा व ना भ या न क सा धा य चा जा य ला पा ना व ला र च ना घा ब र ला अ प घा ता त धा व ता ना स मा धा न अ स ता ना वा ता व र न भा त र हा य ला भा न ग ड का ज ळ सा ग र वि शा ल घा या ळ ज ला व र न बा ल प ना त सा य म न सा य म न स ह भा ग वा ल वि धा य क म हा ना य क न व ना थ भ य सा ग र वा च ना ल य श क ता त आ ज मा स अ जा ग ळ प ड ना रा या चा च चा ल ला रा ना भा श न ना दा न का म का ज ज न क रा ज रा जा रा म रा व <clears throat> प नाही प गा रा चा फा य दा उ प चा रा चा सा र खा अ चा न क थ र थ रा ट. ठीक आहे, माझं वाचून झालं, तुमचं झालं की नाही लिहून? बरं जाऊ द्या, थोडं राहिलं असलं तर काय करा, हा व्हिडिओ संपल्यावर लिहा. तर आज आपण कोणते अक्षर शिकलो? क म ल आ. आता हे वाचायला येत नाही मला माहिती तुम्हाला, किंवा मग आता काय होतं माहिती का तुम्हाला, हेच शब्द मी रोज वाचन घेणार आहे. आता नवीन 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 शब्द, दीड हजार शब्द वाचून घेणार आहे मी. आता हे माझ्यासोबत वाचलं ना तुम्हाला सगळे नाही झाले तरी तुम्हाला थोडं थोडं ह्या अक्षरांची काण्याची ओळख होणार आहे. म्हणून मॅडम एवढं फास्ट कसं काय शिकवायला तसं नाही म्हणायचं. आता उद्या आपण वेलांटीचं पुढचं अक्षरगट शिकणार आहोत. ह्या पद्धतीनं थोडंसं आता स्पीड घेऊयात, कारण की आपल्याला लवकर वाचायला शिकायचं आणि तुम्हाला येतं शंभर टक्के येतं. फक्त तुम्ही काय करायचं, का म्हणलं की असं करायचं, का म्हणलं की असं करायचं. आणि विशेष म्हणजे डाव्या हाताचा अंगठा घ्यायचा, कारण की उजव्या हातानं काय करतो आपण, बोट ठेवतो ना, उजव्या हातानं काय करतो, बोट ठेवतो याच्यावरती. मग डाव्या हातानं काय करणार आपण, तशी ॲक्शन करणार. ठीक आहे, चला मग उद्या भेटू. Okay, bye. हे राहिलेलं पूर्ण करा, सुंदर अक्षरात करा. बाय.